हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? हे बघा, आज मी सकाळ अनामिकापासून सुरू करते आहे. <laughs> बघ कशी अनामिका धावते सगळीकडे.
धुतलं चेतनने. हे बघा, मस्त असं तिकडे कांग ठेवले आतमध्ये, इकडे बिया ठेवल्या आहेत सोनाला खायला आमच्या. अगं टोमॅटोचं बघा काय केलंय तिने. इकडे बघा, अगं बाप रे, हे बघा मोबाईलच पकडला. अगं थांब थांब थांब, अरे अरे, हे बघा हे बघा हे बघा, थांब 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 थांब, हे बघा मोबाईलच पकडला तिने, माहिती आहे का? तिला बोलायचं आहे काहीतरी, काय समजत नाहीये. काय बोलायचं आहे ग तुला? हां, काय बोलायचं आहे पिल्लू? बोलायचं आहे तुला? हो हो हो, घेते घेते घेते, घ्यायला सांगते त्याला, घेते घेते घेते, थांब. हे बघा मंडळी, तेल संपलंय ना. हे बघा, जरा चेतनला सांगते काढून ठेव म्हणून यातलं. हे बघा, असं आधीचे डबे जरा वेगळे असायचे, हे बघा आता असे येतात तेलाचे. मी ना एकदाच आणून ठेवते हे तेल वगैरे, मला ते बरं पडतं मला, कारण मग ते पिशव्यांचं काही मला परवडत नाही. मग हा जरी डब्बा एकदाच आणला ना 15 लिटरचा, 13-15 लिटरचा, का मग ते हो बरं पडतं. मला वाटतं 15 नाही 13 लिटरचा असावा बहुतेक करून. हो, हे बघा. आणि इकडे जरा असं जेवणाचं वगैरे चालू आहे माझं. हे बघा, तुम्हाला दाखवते. आज ना मी हे कुळीत असतात ना त्याचं पिठलं करणार आहे. हे बघा, इकडे असं फोडणीला वगैरे टाकलं आहे, भात लावले, सिम्पलचं करणार आहे, कारण चेतनला पण नाही बरं वाटतंय ना, म्हणून म्हटलं की थोडंसंच काहीतरी करूया सिम्पल जेवण, कारण जास्त हेवी झालं की परत तो खोकला त्रास असं सगळं होतं. हॅलो, संध्याकाळची वेळ आहे आणि आता हे बघा रील्स वगैरे बनवून आमचं झालंय. जस्ट झालं नाही अजून, थोड्या बनवायच्या आहेत <laughs> पण अजून थोडंसं काम आहे त्याच्यामध्ये करायचं, म्हणून मग आम्ही थांबलोय. आणि आता चहा वगैरे घेणार, तर चहा ठेवलाय मी. चेतनची पण थोडी तब्येत नरम गरम असल्यामुळे मग आम्ही आज व्हिडिओ किंवा काही जास्त काहीच बनवू नाही शकलो, कारण त्याला नाही वाटत आहे बरं, कारण सर्दी ताप खोकला खूप हैराण झाला आहे तो अगदी 3-4 दिवसापासून, आणि मला पण थोडं नाहीच वाटत आहे तब्येत बरी, म्हणून मग आज थोडे आम्ही घरातलीच थोडीफार कामं केली, काही यूट्यूबकडे जास्त लक्ष नाही आम्हाला देता आलं. आणि आत्ता जरा चहा ठेवली आहे, ती आत्ता <laughs> घेणार आम्ही. इकडे बघा अशी चहा ठेवली आहे, उकळते अजून चहा. हे बघा, चेतन तिकडे आतमध्ये बसला आहे बेडरूममध्ये.
तो पोपट हो गया ना तो
हे बघा कसं वाटतंय, बरं वाटतंय थोडं. हे बघा थोड्याशा रील्स वगैरे झालेत बनवून.
खोकला आहे ना त्याच्यामुळे
आता आमचे साहेब जरा इकडे असेच पडलेत. <laughs> हो हो, वाटेल वाटेल बरं.
थोडा हम्म,
तर चला आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो ना,
चालेल.
कारण की आता वाजलेत बरेच, चहा वगैरे घेतो, संध्याकाळची वेळ निघून गेलेली आहे. <laughs> चलो चला आता जरा आम्ही मार्केटला वगैरे जाऊन येतोय, कारण की भाजी वगैरे पण जरा घेऊन येतोय.
हो
हे बघा चेतनला सांगितले असं जरा लाव हवा वगैरे, हो कानात नको जाऊ दे म्हणून.
हो, थंडी वाजते ना.
आणि इकडे बघा ही पण निघाली आहे बघा आमच्यासोबत. कुठे चाललीस? <laughs> कुठे चालली पिल्लू तू? हां कुठे जाते? हां कुठे चालली शोनू? काय ग कुठे जाते? कुठे जाते? आम्ही येतो हां लगेच जाऊन. हां आम्ही लगेच जाऊन येतो. बघा, बघा, बघा. <laughs> आम्ही लगेच जाऊन येतो पिल्लू, थोडा वेळ थांब तू. हां बघा नाहीच थांबणार आता ती, माहिती आता थांबणारच नाही ती. हे बघा लगेच ती निघणार, तिला कळलं आता आम्ही चाललोय ते ना. कॉक बंद करते एक मिनटं, ते नेहमी ना विसरायला होत आधी, सगळं आधी बघावं लागतं बंद आहे का जाताना. <laughs> शोनो आऊन हा तू थोडा वेळ थांब पिल्लू, थांब पिल्लू, थांब थोडा वेळ. हा
कशी बघते वगैरे, खरंच मला खूप वाईट वाटतं तिचं ना, है ना?
हो.
चला आम्ही आता पटकन जाऊन येतो. चला आता जस्ट निघालोय. आणि आमच्या बघा पूजा झाली आहे सोसायटीची, झाले 4-5 दिवस म्हणजे 8 दिवस झाले. आणि इकडे बघा आता आमच्या साईडच्या सोसायटीमध्ये सगळीकडे पूजा आहेत. हे बघा आज जवळजवळ 5-6 बिल्डिंगमध्ये आहेत. हे बघा असं मस्त असं सजवले त्यांनी, पण रांगोळ्या वगैरे काढल्या छान अशा. हे बघा इकडे लेफ्ट राईट दोन्ही साईडला, हे बघा छान वाटतंय बघून.
बिहारचे मुख्यमंत्री.
हे बघा माझ्यासाठी काय घेऊन आले मी, हे बघा मस्त असं उद्यासाठी. आणि चेतनने पण हे घेऊन आला, हे बघा <laughs> I love my India. आणि असं मस्त घेऊन, मला ना हे सगळं खूप आवडतं. हे बघा मी नेहमी घेत असते. हे बघा असे तिरंग्याच्या कलरचे घेतलेत आपल्या मस्त. आणि हे बघा हे पण एक घेतलं आहे मस्त असा, दिसतो तुम्हाला गजरा. हे बघा असं मस्त छान. आणि हे एक घेतलं आहे असं, हे बघा खूप घेतलं काय काय बरंच काही असं घेतलं आम्ही. चेतनने पण छान असं एक शर्ट्स वगैरे घेतलं आहे, हे बघा मस्त व्हाईट कलरचं मी पण घेतलं, बरंच काही घेतलं. आणि भाज्या वगैरे पण सुद्धा घेतल्या आहेत, त्या मी ठेवल्या आतमध्ये. आणि चला आता मंडळी हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, see you. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि आता जेवण वगैरे घेतो आणि हे सगळं आवरते पसारा.